तालुका. आजचा विषय असा होता की बा येणारी लोकसभा, म्हणजे आजपर्यंत आपला कार्यक्रम असा होता की 5 वर्ष काम करायचे, इलेक्शनच्या तोंडावर घरी बसायचं. पण आता अशी परिस्थिती नाही. आता साहेबांनी जो चान्स दिलेला आहे, उमेदवार कोणी असो, कोणासाठी काम करायचं आहे, ही दुय्यम भाग ठेवून त्यांच्या माध्यमातून आपला पक्ष कसा वाढवता येईल पहिला हा विचार करा.
उमेदवार कुणीही असो, ही दुय्यम बाब ठेवून पक्षवाढीसाठी काम करायचं अशा शब्दात या कार्यकर्त्यानं आपली भावना व्यक्त केली. अमरावतीमध्ये आज मनसे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या बैठकीत व्यक्त केलेली ही भावना बरंच काही सांगून जाते. गुढीपाडवा मेळाव्यात raj thackeray यांनी नरेंद्र मोदी यांना पाठिंबा जाहीर केला. महाराष्ट्र नवनिर्माण सेना ही भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या महायुतीला बिनशर्त पाठिंबा देत आहे. आम्हाला विधान परिषद नको, बाकीच्या वाटाघाटी नको, हा पाठिंबा फक्त आणि फक्त नरेंद्र मोदींसाठी आहे अशा शब्दात राज ठाकरेंनी महायुतीला पाठिंबा जाहीर केला. त्यानंतर राज्यभरात यावर मनसे पदाधिकारी आणि कार्यकर्ते काहीसे संभ्रमात दिसले. काहींनी तात्काळ या भूमिकेला विरोध करत राजीनामा दिला, तर काहींनी पक्षाचा आदेश मान्य करत महायुतीच्या प्रचाराची तयारी केली. raj thackeray यांच्या बदलत्या भूमिकेला विरोध करत मनसे सरचिटणीस कीर्तिकुमार शिंदे यांनी राजीनामा दिला, तर डोंबिवलीमध्ये तब्बल 7 जणांनी पक्षाला रामराम ठोकला. raj thackeray यांच्या भूमिकेबाबत चर्चा करण्यासाठी अमरावतीमध्ये पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. यावेळी महायुतीच्या उमेदवार नवनीत राणा यांच्या विजयासाठी मनसे कार्यकर्ते प्रचार करणार असल्याचं सांगितलं गेलं. यावेळी मोदींच्या बाबत राज ठाकरेंचं बदललेलं मत किती पटतंय यावर पक्षाचा आदेश शिरसावंद्य असल्याचं कारण देत कार्यकर्त्यांनी थोडी सावध भूमिका घेतल्याचं दिसून आलं. सक्षम सरकार मिळावं हा raj thackeray यांचा हेतू असल्याचं कार्यकर्ते सांगतात.
साहेबांनी दिलेला हा आमच्या मनातला आदेश आहे. हा जसा नवनीत राणांना फायदेशीर आहे तसाच आमच्या पक्षाला नवसंजीवनी देण्यासाठी सुद्धा उपयुक्त आहे, एवढंच मी या निमित्तानं सांगू शकतो.
एकूणच पक्षाला या आदेशामुळे नवसंजीवनी मिळेल असंही त्यांचं म्हणणं आहे. या ठिकाणी आणखी काही शहराचे सुद्धा पदाधिकारी आहेत. भाऊ, काय सांगाल, आज तुमचा जो निर्णय आहे ठाम राहण्याचा पक्षामध्ये, हा भविष्यातही राहील का तुम्ही आणि कार्यकर्ते?
सन्माननीय राजसाहेबासोबत आम्ही गेल्या 18 वर्षापासून काम करत आहे आणि पक्षाचा अजेंडा आम्ही आजपर्यंत सोडलेला नाही आहे. आणि साहेबांचा जो आदेश असतो तो शेवटचा आदेश आम्ही समजून सगळं तन मन धनाने काम करत असतो. अमरावती शहर, अमरावती जिल्हा आणि जिल्हाध्यक्षाच्या वतीने आज आम्ही सगळ्यांनी मीटिंग लावली होती. या मीटिंगला सगळ्यांनी सहभाग दाखवला. कोणाची कुठली नाराजगी न आणि कोणाची नाराजगी नाही आहे, कुठली काहीच नाही आहे. साहेबांनी जो आदेश दिलेला आहे शिवतीर्थावर, तो आदेश आम्ही पाळून.
एकीकडे मनसे वाढवण्यासाठी झटणारा कार्यकर्ता ऐन निवडणुकीच्या वेळी दुसऱ्या पक्षातील उमेदवारासाठी झटताना दिसणार आहे. पण त्यामुळं मनसे टिकवण्यासाठी राबणारे कार्यकर्ते मनातून खरंच राज ठाकरेंसोबत आहेत की पक्षाचा आदेश म्हणून महायुतीच्या उमेदवाराचा प्रचार करणार हे पाहावं लागेल.
मोदींच्या भूमिकेला टोकाचा विरोध ही raj thackeray यांची भूमिका होती, पण ती अशा प्रकारे बदलल्यानंतर आता स्थानिक पातळीवरचा विरोध बाजूला सारणं या कार्यकर्त्यांना खरंच शक्य होईल का, हेही पाहावं लागेल. raj thackeray यांचा निर्णय मान्य करताना कार्यकर्त्यांची मात्र पंचाईत होणार का, असाही प्रश्न निर्माण होतोय. अमरावतीचा विचार केला तर नवनीत राणा यांच्या विजयात मनसेचा किती वाटा असेल हे निवडणुकीनंतर स्पष्ट होईलच. याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. अमरावतीहून अवकाश भोरसे, Lokmat.com.